नमस्कार मित्रांनो, भारताची अंतराळ भरारी या मालिकेच्या तिसऱ्या भागात आपण जाणून घेणार आहोत रोहिणी उपग्रह मालिकेविषयी. भारताचा अंतराळ प्रवास म्हणजे दृढ निश्चय, कष्ट आणि स्वप्नांना वास्तवात आणण्याची कथा. या प्रवासात रोहिणी उपग्रह मालिकेचं स्थान खास आहे. भारतीय अंतराळ संशोधन संस्थेनं म्हणजेच इस्रोनं प्रायोगिक तत्वावर चार उपग्रह प्रक्षेपित केले. याच मालिकेतून जन्म झाला भारताच्या स्वदेशी रॉकेटने यशस्वीपणे अवकाशात पोहोचवलेल्या पहिल्या उपग्रहाचा, तो म्हणजे रोहिणी सॅटेलाइट एक. अठरा जुलै एकोणीसशे ऐंशी हा दिवस भारतीय अंतराळ इतिहासात सुवर्णाक्षरांनी लिहिला गेला. त्या दिवशी श्रीहरिकोटा येथून एस एल व्ही थ्री रॉकेटच्या साह्यानं रोहिणी उपग्रहाचं प्रक्षेपण झालं आणि भारत जगातील उपग्रह प्रक्षेपण क्षमता असलेला सातवा देश ठरला. केवळ पस्तीस किलो वजनाचा हा छोटासा उपग्रह भारतासाठी मोठा टप्पा ठरला. ॲल्युमिनियम मिश्र धातूपासून बनवलेल्या या उपग्रहात डिजिटल सन सेन्सर, मॅग्नेटोमीटर, तापमान सेन्सर अशी उपकरणे होती. ऊर्जेसाठी त्यात सौर पॅनल बसवलेले होते, जे सोळा वॅट वीज निर्माण करत होते. संप्रेषणासाठी व्ही एच एफ बँडचा वापर करण्यात आला. या उपग्रहाने विशेषतः एस एल व्ही रॉकेटच्या चौथ्या टप्प्याबाबतचा महत्त्वाचा डेटा पाठवला. नियोजित शंभर दिवसांऐवजी त्याने तब्बल वीस महिन्यांपर्यंत कार्यरत राहून भारतीय वैज्ञानिकांना मोलाची माहिती दिली. रोहिणी उपग्रहानं भारताला स्वदेशी रॉकेट प्रक्षेपण क्षमतेचे सामर्थ्य दिलं. छोट्या आकारात मोठं स्वप्न दडलेलं असतं याचं हे उत्तम उदाहरण आहे. हा होता भारताच्या अंतराळ मोहिमा या मालिकेचा तिसरा भाग, रोहिणी उपग्रह मालिका. पुढच्या भागात आपण भारताच्या आणखी एका महत्त्वाच्या मोहिमेकडे नजर टाकूया.